नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे सोयाबीन बाजारभाव. तर सर्वात आधी महत्त्वाची बातमी आहे, सात हजार रुपयापेक्षा जास्त आज सोयाबीनला बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये चार हजार साडेचार हजारपर्यंत सोयाबीन बाजारभाव गेलेला होता, परंतु आज चक्क महाराष्ट्रामध्ये सात हजारचा आकडा पार झालेला आहे. तर महाराष्ट्रात आज कोणत्या मार्केटमध्ये सात हजारचा आकडा पार झालेला आहे त्याच्याविषयीचा आजचा सविस्तर व्हिडिओ असणार आहे. सुरुवातीला चॅनल नवीन असाल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात आज सोयाबीनचा रेकॉर्ड ब्रेक बाजारभाव सात हजार तीनशे शेहेचाळीस रुपये दर्यापूर या ठिकाणी आणि सर्वात कमी भद्रावती या ठिकाणी. अचलपूर सदोतीस रुपये, अकोला एक्केचाळीस रुपये, आर्वी चाळीस रुपये, भोकर चाळीस रुपये, चांदूर बाजार एकोणचाळीस रुपये, छत्रपती संभाजीनगर चाळीस रुपये, दर्यापूर त्र्याहत्तर शेहेचाळीस रुपये म्हणजे सात हजार तीनशे शेहेचाळीस रुपये, लासलगाव एक्केचाळीस रुपये, लासलगाव त्रेचाळीस रुपये, मंगळूरपीर बेचाळीस रुपये, नांदुरा अट बेचाळीस रुपये, परभणी एक्केचाळीस रुपये, रावता एक्केचाळीस रुपये, संगमनेर एक्केचाळीस रुपये, शहादा चाळीस रुपये, सिंधी बेचाळीस रुपये, वरोरा अडतीस रुपये. हे होते आज महाराष्ट्रातले महत्त्वाचे बाजारभाव. आज महाराष्ट्रात चक्क सात हजार रुपयाच्या वर मंगळूरपीर चार हजार चारशे पंचावन्न रुपये, राहता चार हजार एकशे एक रुपये, त्यानंतर वाशिम पाच हजार तीनशे रुपये. अशा प्रकारे महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये बाजारभावामध्ये चांगली वाढती होणार आहे. पाच हजारच्या वर सोयाबीनला बाजारभाव मिळणार आहे. सुरुवातीला चॅनल नवीन असाल चॅनल लाईक करा. चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला जे काही सोयाबीन असेल त्याचबरोबर कांदा असेल लेटेस्ट अपडेट व बाजारभावातील आवक यांच्याविषयीची सविस्तर माहिती मिळेल. सुरुवातीला बघूया सोयाबीन बाजारभाव. आजच्या बाजारामध्ये संगमनेर या ठिकाणी तेवीस क्विंटल सोयाबीन आलेली होती. चार हजार शंभर जो आहे सरासरी बाजारभाव या ठिकाणी मिळालेला होता. आवक कमी असल्यामुळे बाजारभाव या ठिकाणी स्थिर असल्याचं दिसत आहे. संगमनेर ही अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाची बाजारपेठ मानली जाते. कांदा मार्केट, सोयाबीन मार्केट, त्याचबरोबर मका आणि तूर मार्केटसाठी सुद्धा हे प्रसिद्ध आहे. त्यानंतर पाचोरा, जळगाव पाचोरा या ठिकाणी आज सहाशे पन्नास क्विंटल आवक आलेली आहे. पस्तीस रुपये सर्वात कमी बाजारभाव, चार हजार एकशे ऐंशी रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर अडतीसशे रुपये सर्वसाधारण बाजारभाव या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढची बाजारपेठ नागपूर. नागपूर या ठिकाणी आज नऊशे पंधरा क्विंटल आवक आलेली आहे. अडतीसशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, चार हजार दोनशे चाळीस रुपये सर्वाधिक बाजारभाव, चार हजार एकशे तीस रुपये सर्वसाधारण बाजारभाव आपल्याला बघायला मिळत आहे. नागपूरमध्ये आवक जी आहे स्थिर असल्यामुळे बाजारभावामध्ये जास्त चढउतार झालेला दिसत नाही. त्यानंतर पुढची बाजारपेठ मालेगाव नाशिक, चारशे चाळीस क्विंटल आवक आलेली आहे. अडतीसशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, बेचाळीसशे वीस रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर चार हजार रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला बघायला मिळत आहे. मालेगाव जे आहे नाशिकमध्ये महत्त्वाची बाजारपेठ आहे. त्याच्याबरोबर पुढचा महत्त्वाचा बाजारपेठ जे आहे त्याच्यामध्ये आज एकूण आवक आलेली आहे अडतीस अठ्ठावीसशे बहात्तर क्विंटल. अकोला सर्वात कमी बाजारभाव छत्तीसशे पन्नास रुपये, सर्वाधिक बाजारभाव त्रेचाळीसशे पासष्ट रुपये, सरासरी दर या ठिकाणी आज मिळालेला आहे एक्केचाळीस रुपये. अकोला ही विदर्भातली सर्वात महत्त्वाची बाजारपेठ आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा बाजारभाव आहे हिंगणघाट, चार हजार एकशे नव्वद क्विंटल, सर्वाधिक आवक या ठिकाणी आलेली आहे दोन हजार सातशे पन्नास. सर्वात कमी बाजारभाव चार हजार एकशे पाच रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर पस्तीसशे रुपयावरती बाजारभाव आपल्याला या ठिकाणी स्थिर असल्याचं मिळत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे वर्धा, दोनशे पंच्याऐंशी क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात कमी बाजारभाव छत्तीसशे ऐंशी रुपये, बेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर चार हजार शंभर हा सरासरी बाजारभाव आज वर्धा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. यापुढील बाजारभावामध्ये जी काय आवक आलेली आहे पंधराशे साठ क्विंटल, ती आवक आहे मलकापूर. मलकापूर या ठिकाणी सर्वात कमी बाजारभाव आहे एकतीसशे रुपये, सर्वाधिक बाजारभाव त्रेचाळीसशे रुपये, तर सर्वसाधारण बाजारभाव चौतीसशे पन्नास दिसत आहे. त्यानंतर पुढची जी महत्त्वाची बाजारपेठ आहे तिथं आज महाराष्ट्रातल्या रेकॉर्ड ब्रेक बाजार झालेला आहे सात हजार चारशे एकवीस रुपये, म्हणजे सात हजार पाचशे सहाशेपर्यंत बाजार इथं गेलेला आहे. दर्यापूर या ठिकाणी आवक आलेली आहे तीन हजार क्विंटल, बत्तीसशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव चौऱ्याहत्तर एकवीस रुपये. सर्वसाधारण दर जर आहे तो जो आहे सात हजार तीनशे शेहेचाळीस रुपये. महाराष्ट्रात आज रेकॉर्ड ब्रेक आव बाजारभाव सात हजार चारशे एकवीस सोयाबीनसाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.